नमस्कार मंडळी, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज कसा व्लॉग ठरवून केलेला नाही आहे. जे कोकणात डेली लाईफमध्ये आपण कामं करतो ती थोडीफार दाखवायचा प्रयत्न केला आहे. गावात फिरताना कुठे मला असं दिसलं की हा ही गोष्ट अशी आहे जी दाखवणं गरजेचं आहे किंवा कोकणात आहे पण खूप जुनी आहे, जी आत्ता कोण तेवढं करत नाही, तर ती मी दाखवायचा नक्की प्रयत्न करेन. आणि आत्ता तरी वाजले आहेत 8 वाजले आहेत सकाळचे. ऊन बघा केवढं आलं आहे. मुंबईला तर एवढं ऊन 1-2 वाजता येतं. तर <clears throat> काल तुम्ही बघितलेलं मी अलूला गेलेली, त्या अलू आणले आहेत. आता त्यांची उसरी कशी करायची ते थोडंफार दाखवते. असं काही वेगळं नाही आहे, सगळेच करतात. तरी पण काही आहेत माझे व्ह्युअर्स जे नॉन कोकणी आहेत, कोकणातले नाही आहेत, त्यांना माहीत नाही, तर त्यांच्यासाठी ते करते. आता अळू हा एक गावाला मिळणारा फळ आहे. हे बघा, हे तुम्हाला दाखवलं मी काल. आता ह्याची आपल्याला उसरी करायची. उसरी म्हणजे काय, तर उसरी असं ह्या फळाला प्रिझर्व करून ठेवायचं आहे. जसं आपण ज्यूस बनवण्यासाठी त्याची पावडर बनवून ठेवतो जी महिनाभर आपण खाऊ शकतो, तसंच हे आहे की हे प्रिझर्व करून ठेवू शकतो आणि <clears throat> जसं आपल्याला वाटेल तसं आपण ते खाऊ शकतो. तर ते कसं करायचं ते तुम्हाला दाखवते, बघूया. तर हे आलू आहेत जे काल आपण आणलेले. आता हे ना पहिलं आपण धुवून घेऊया स्वच्छ, कारण का आपण त्याची डायरेक्ट पाडले ना, त्यामुळे. सगळे आलू आपण ना असे मस्तपैकी धुवून घेतलेत स्वच्छ. आता काय करायचं आहे, ह्यांना आहे ना असं पकडायचं आहे मधून. आपण चिकू किंवा काही कसं तोडतो तसं तोडायचं. हे बघा, हे फळ असं असतं आतमधून, सेम चिकूसारखं. ह्याच्या काय तेवढ्याशा मोठ्या बिया नसतात. ह्यांना ना जितकं कमी ह्याच्यात तुम्ही कापाल ना, म्हणजे असं तोडाल तितकं चांगलं, कारण का ते मग तितकं पटकन सुकतं. मोठं मोठं केलं तसं थोडं पटकन नाही सुकत. म्हणजे छोटे छोटे भाग करून ठेवून द्यायचे पसरट. सूप तर मोस्टली सगळ्यांकडेच असतं, म्हणजे तसं ठेवून द्यायचं एक एक. आम्ही सगळं आता तोडून घेतो, तुम्हाला दाखवतो. इकडे करते आणि मी नेते आता हे सुकट ठेवायला. घराच्या पुढच्या साईडला तेवढं ऊन नाही आलंय, पाठच्या साईडला ना असं मस्त ऊन आलंय. हे सुकवायचे, काही आलू पटकन पण सुकतात जास्त ऊन असेल तर, काही ना टाईम लागतो. आमच्या अख्ख्या आलूंची 2 ताटं भरली, एवढे काप <clears throat> झालेत. आणि बघा नॉर्मली एवढे एवढे असे करायचे, लवकर सुकतात, पण ऊन पाहिजे खूप. ऊन असेल तर बऱ्यापैकी सुकतात पटकन. आणि एकदा सुकले ना की यांना मीठ लावायचं आणि ठेवून द्यायचं, की खायला तयार, मस्त लागतात. आता भेटूया जर पुढचं मी काय अजून बनवलं तर ते तुम्हाला मी पुढे दाखवेन. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा.
तर आता आम्ही निघालो आहे केरीव गावामध्ये, जे माझ्या पप्पांचं आजोळ आहे. आणि जाण्याचं कारण असं की माझ्या पप्पांच्या मामाच्या मुलाच्या म्हणजे माझ्या काकांच्या घराची घरभरणी आहे, ओपनिंग सेरेमनी. तर आम्ही तिथे जातो आहे. ॲक्च्युली मला माहीत नव्हतं, म्हणजे मी विसरलेली, घरच्यांना माहीत होतं. सो आता आम्ही तिकडे निघालो आहे, तर बघूया.
हा काढते.
साक्षदामनित्यं ऋतवच्मि सतवच्मि अववक्तारमव श्रोतारमव दातारमव धातार वाणुच शिष्य पश्चातं पुरुषातं औरातं दक्षिणातं चोदवातं वादतं सर्वत्र पाहि पाहि समन्त तव वाङ्मय चिन्मय तवानंदमय स ब्रह्ममय सच्चिदानंद दित्योसि तवं प्रत्यक्ष ब्रह्मासि तवं ज्ञानमयो विज्ञानमयोसि सर्वजगति त्वयि जायते सर्वजगति त्वयि तिष्ठति सर्वजगति तै लयमशति सर्वजगति तै प्रत्यय तवं भूमिरापो नीलो नीलो नभं तवं चत्वादि वाक्पदानि तवं गुणत्रयाति तवं स्थानत्रयाति तवं देहत्रयाति तवं कालरात्रित्रयाति तवं मूलाधारस्थित नित्यं तवं शक्तित्रयात्मकं तवं योगिनं ध्याति नित्यं तवं ब्रह्मस्व विष्णुस्व रुद्रस्व अग्निस्व वायुस्व सूर्यस्व चंद्रमास भूते स्वाहा। ओम गणपते स्वाहा। ओम गणपते।
हे काकांचं 3 मजली घर नवीनवालं. खाली घराचे मालक बाबा खूप बिझी आहेत आजकाल. आतमध्ये जाऊन तर दाखवतेच मी पूर्ण. थोडं काम बाकी आहे, पण आधी त्यांनी गृहप्रवेश करून घेतलाय, त्याची पूजा आज आहे. आणि हा बघा रस्ता, गावात आलेला रस्ता, रोड टच एकदम आहे. तर जाऊया आतमध्ये.
हॉल बघा केवढा मोकळा मोकळा आहे.
देवाला जरा व्यवस्थित पुसा, गंध लावा,
इकडे पूजा चालले, इकडे किचन,
वस्त्र घाला, जाणो घाला.
जेवण चाललंय, जेवण आणि प्रसाद.
हातावर त्या देवांची पूजा झाली ना, आता पाणी घालून गंध लावा.
इकडे देवघर आहे,
श्रीखंड चंदन दिव्य गंधानुलेपनाथ चंदनम समर्पयामि.
इकडे एक रूम, केवढी स्पेशियस रूम आहे बघा, एकदम भारी.
सत्यनारायण
इकडून इकडे जायला शॉर्टकट आहे, मे बी ते बंद होईल. हे इकडून आहे. आता जाऊया फर्स्ट फ्लोअरवरती. हे बघा खालून 3 फ्लोअर पूर्ण ओपन आहेत. जाऊया फर्स्ट फ्लोअरला. आलो आपण आता फर्स्ट फ्लोअरवरती. हे बघा गावाचा व्ह्यू आणि फर्स्ट फ्लोअर. इथून आहे ही मिनी गॅलरी, फ्रंट व्ह्यू, जिथून मी घर दाखवलं. तर आतमध्ये जाऊया. ही एक रूम, हे कॉमन वॉशरूम, इथे एक रूम. जाऊया वरती. वरती आहे गॅलरी आणि गॅलरी टच एक बेडरूम.
कोण हे काय सगळे
हो, कोकणची ग्रीनरी आहे बघा, सगळा व्ह्यू एकदम भारी.
कशी म्हणजे
हे लोक फक्तच टाइमपास करतात.
आपण कसे देतो का मुंबईला बाहेरून येतो तिथून वरती राहायला येतो.
हे बघा इथून डायरेक्ट ग्राउंड फ्लोअर दिसतो, मधून मिडलला पूर्ण ओपन. आणि ही गॅलरी टच रूम. आणि इथून हे बघा हे केरीळ गाव आणि काकांच्या टॉप फ्लोअरवरून दिसतो ही सावित्री नदी, ही दिसते ती. इकडे समोर गाव आहे आणि हे त्यांचं गाव. एकदम भारी व्ह्यू. आणि इथे हवा इतकी भारी येते ना, काय सांगू, एकदम भारी वाटते इथे बसायला. उजेड तर एकदम भारीच, हवा मस्त, गरम नाही होणार अजिबात, मस्त आहे.
तर काल आपण अळूची उसरी बघितली, हे बघा तिथे सुकते. आणि आज आपण करूया करवंदांची चटणी. ठीक आहे, तर ती कशी करायची ती मी दाखवते, माझी बहीण करते, बघूया आपण व्हिडिओमध्ये आता ती कशी करते, पाट्यावरतीच करते, दाखवते. आपला हा गावचा पाटा आहे, माहीत असेल बहुतेक कोकणी माणसांना, बहुतेक सगळीकडेच आहे, फक्त त्याचा आकार उकार बदलत असेल, बाकी सगळं असंच असतं. आता आपण साफ करून घ्यायचा, कारण आम्ही ठेवतोय बाहेर. आता साफ केलाय पुसून विसून, नंतर आपण बघूया काय काय लागतं करायला. हे आपण त्या दिवशी रानातून आणले ते करवंद, हा मसाला घरचा मसाला, हे मीठ आणि ही लसूण, एवढंसंच लागतं, जास्त काही लागत नाही. आणि एवढ्याचीच चटणी बनते. तर चटणी दाखवते, चटणी माझी बहीण करते, मला तर येत नाही, तिला येतं, ती करते. आता बघा काय काय करते ती. पहिले सगळे हे ठेचून घेते. ठेचून ठेचून ना नॉर्मली बारीक करायचं, एकदम पण बारीक नाही आणि एकदम पण जाड नाही, थोडंफार असं त्याला ठेचून घ्यायचं. आणि जास्त पिकलेली असतील ना तर त्यांच्या बिया दिसतात, म्हणजे मग त्या काढा, कारण आणि जर थोडी कच्ची पिक्की अशी असतात ना त्यांच्या बिया ठेचल्या जातात तशा, पण मग असं मस्त ठेचले पाहिजे एकदम बारीक. प्रॉपर जसं ठेचून घेतले ना त्याला तसं प्रॉपर वाटून घ्यायचं, कळलं? मग त्याच्याने ना ते असं फाईन एकदम वाटलं जातं. हे बघा दिसते किती बारीक होतं, एकदम इतकं बारीक होतं. फक्त करायला थोडे कष्ट पडतात, कारण का ते पाट्यावरती करायचंय. असं काही नाही, ह्याच्यामध्ये पण होते, मिक्सरमध्ये पण <clears throat> सगळ्या चटण्या सगळं सगळं मिक्सरमध्ये पण होतं. तर पाट्यावरची टेस्ट. लसूण, आपण जी लसूण घेतलेली ना ती लसूण अशी ठेचून घ्यायची. आणि तिकडे आहे आपण बारीक केलेलं करवंदांचं लसूण.
आता ती सगळं मिक्स करेल ह्याच्यामध्ये टेस्टसाठी. अजून पण तुम्ही टाकू शकता तुमच्या मर्जीने इन्ग्रेडियंट्स जे तुम्हाला टाकायचे आहेत. नंतर ते मिक्स करायचं सगळं. हा मसाला आणि मीठ सगळं तसं मस्त मिक्स करायचं. पाणी विणी टाकू नका, कारण करवंदांना ऑलरेडी पाणी सुटतं. वाटताना थोडंफार तर लागलं तर टाका, असं काही नाही. आंबट गोड करायचं असेल तर अजून पण तुम्ही हे करू शकता, पण मोस्टली याच्यात असतं पाणी, तर एवढं काही गरज नाही आहे. हे बघ, सगळं असं प्रॉपर मिक्स केलं आहे. मिक्स करून असं गोळा करायचा आणि परत त्याला थोडंसं फाईन वाटायचं की मीठ आपण टाकलं आहे किंवा लसूण टाकले की हे होईल. थोडंसं असं वाटून घ्यायचं आहे. बघा बघा किती बारीक एकदम होते. हे पाट्यावरतीच होते एवढं बारीक. कितीही चांगला मिक्सर आणा तुम्ही, त्याच्यात एवढं नाही होत बारीक, जे पाट्यावरतीच होत. ऑलमोस्ट सगळी वाटून झाली आहे. बघा किती बारीक झाली आहे. क्वचित काय दिसेल तुम्हाला, पण ह्याची टेस्ट आहे ना अलगच लागते पाट्यावरची. ह्याच्यामध्ये माझ्या बहिणीने बाबा खूप कष्ट घेतलेत, खूप जास्त. तिच्यामुळे ही व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटली. हे बघा मंडळी, फायनली आपली करवंदांची चटणी बनलेली आहे. किती मस्त दिसते बघा आणि किती बारीक वाटली गेली आहे. टेस्ट खूप छान लागते. मी ही टेस्ट करायला सांगितलं माझ्या मम्मीला आणि आजीला, तिने टेस्ट केली आहे, खूप मस्त लागली ही. आणि ही तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता, म्हणजे मच्छी असेल तर भाकरी किंवा अजून कशाबरोबर पण खूप मस्त लागते ही. आणि मोस्टली ही तुम्हाला गावालाच करायला येईल, कारण का हे करवंद गावालाच मिळतात आणि पाट्यावरती वाटली तर ही खूप छान लागेल. बाकी भेटू अजून पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, कारण का नॅचरली जॉबला आहे, त्यामुळे मी काही जास्त दिवस गावाला राहणार नाही आहे. आजचा माझा लास्टचाच दिवस होता गावचा. जितक्या व्हिडिओ जमल्या तितक्या मी करेन. मम्मी माझी गावाला आहे, जर तिने एखादी व्हिडिओ केली तर ती मला पाठवेल. <clears throat> भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.